हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता आणि मी विचार केला की चला मस्त गरमागरम कॉफी बनवूया. आणि आमच्या साईडला खूप पाऊस असतो बरं का मित्रांनो. पाऊस आणि थंडी, गरमी एवढी नसते कारण की आम्ही पहाडी भागमध्ये असतो. आमच्या बाजूबाजूला सगळे पहाड आहेत, डोंगर आहेत, डोंगरी भाग आहे हा. तर मी मस्त गरमागरम कॉफी बनवली आणि कोणाकोणाला कॉफी आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये जो छोटासा रॅक आहे त्याच्यातल्या सगळ्या बरण्या मी क्लीन केल्या होत्या. तुम्हाला सांगू, मी एक दिवस पूर्ण त्यांना सुकवायला लागलेला आहे. वातावरण थंड आहे इकडे आणि त्या बरण्या मी पंख्याखाली सुकवल्या एक दिवस आणि त्याच्यानंतर मग जे जे कडधान्य मी डब्यामध्ये भरलेलं होतं त्याच्यात मी ते भरलेलं आहे. बाकी अजून दुसऱ्या ज्या बरण्या आहेत त्याच्यात कडधान्य भरायचं राहिलेलं आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांना सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आज मी एक जुनी पारंपरिक पद्धतीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी आपल्या आजी वगैरे होत्यात ना त्या बनवत होत्या. माझी मम्मी बनवते, ती पण कधी कधीच बनवते आता, कारण की आजकालच्या मुलं आहेत, आजकालचे जे माणसं आहेत त्यांना तर सगळं बाहेरचा चटका पाहिजे खायला, जसं की पावभाजी, पिझ्झा, बर्गर हे सगळ्या गोष्टींमागे लागलेले आहेत लोकं. तर पारंपरिक ज्या रेसिपी आहेत त्या तर कोणी फॉलोच करत नाही. ही रेसिपी म्हणजे खूप कमी लोकं बनवत असतील, बनवतात पण मी तुम्हाला सांगते शंभरमधून फक्त दहा पर्सेंटेज लोकं ही रेसिपी बनवत असतील. तर त्याच्यासाठी मी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरं त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी इथं दोन ते तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आज मी बनवणार आहे शेंगोळे रेसिपी, जी खूप जुनी पद्धत आहे आणि जुन्या पद्धतीनेच मी बनवणार आहे. माझी आजी आणि माझी मम्मी अशा पद्धतीने शेंगोळे बनवायचे. तर त्याच्यानंतर मग मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. कोणी कोणी याच्यात ज्वारीचं पीठसुद्धा ॲड करतं. आम्ही ज्वारी खात नाही, आम्ही बाजरी खातो, म्हणून माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं, म्हणून मग मी बेसनचं पीठ आणि आपलं गव्हाचं पीठ याच्यात घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत बनवायचं असेल तर तुम्ही याच्यात सगळी जी क्वांटिटी आहे पिठाची, सगळे जे दुसरं मी पेस्ट वगैरे केलेली आहे तर तुम्ही ते जास्त प जास्त टाकू शकता. त्याच्यानंतर जी आपण पेस्ट केलेली होती ती मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट, मीठ स्वादनुसार आणि पीठ मस्त मळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आता शेंगोळे करणार आहे. तर शेंगोळे बनवणार आहे. शेंगोळे बनवायची सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे काय करतात माहिती आहे का, असं नुसतं सरळ करतात आणि छोटे छोटे तुकडे करून टाकून देतात. पण ही इकडची पद्धत आहे, पुणेरी लोकं आहेत ना तर ते अशा पद्धतीने बनवतात. तर मी पण विचार केला की चला मी पण अशा पद्धतीने बनवू म्हणून. तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि ते लांबे लांबे आहेत ना ते खायला थोडंसं हे वाटतं मला, म्हणून मी विचार केला की चला मी पण अशा पद्धतीने बनवू. तर हे जे बनवायला आहे ना खूप म्हणजे मेहनत लागते, तुम्हाला सांगू मला एक ते दीड तास लागलेला आहे. कोणी मदतीला पण नसतं आणि एकट्याला त्रास होतो हे सगळं बनवायला. एक ते दीड तास किचनमध्ये उभं राहायचं आणि ते बनवायचं कंटिन्यू. याला आहे ना अशा पद्धतीनेच बनवतात. आणि पीठ आहे ना थोडंसं कठीण ठेवा, ज्याच्याने ते पोळपाटला चिटकणार नाही. अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. आणि कसं आहे की सगळ्यांकडची जी बनवायची पद्धत आहे ना ती वेगवेगळी आहे. एकतर मी गुजरातची आहे आणि आमच्याकडे तर ही म्हणजे गुजरातमध्ये तर हे कधी बनवतच नाही, ही महाराष्ट्राची रेसिपी आहे. पण आम्ही मराठी आहोत म्हणून मम्मी वगैरे जे बनवतात म्हणून मला ही रेसिपी येते, म्हणून विचार केला की ही पण रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करू. तर इथं मी कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी टाकलेलं आहे. तर कोणी कोणी याच्यातसुद्धा अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकतं, कोणी कोणी तिखट टाकतं, पण मी पर्सनली तिखट टाकणार नाही कारण की दक्ष खाणार नाही, खूप स्पायसी नको. ऑलरेडी जे मी पीठ टाकलेला पीठ ब मळलेलं आहे त्याच्यात मी खूप सारे असे स्पायसीस टाकलेले आहेत, म्हणून मग मी याच्यात आता काही स्पायसी टाकणार नाही. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं तिखट, हळद वगैरे तुम्ही फोडणी द्यायला टाकू शकता. त्याच्यानंतर मग आता जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत हे टाकायचे नसतात शेंगोळे. पाण्याला उकळी आली का मग हे शेंगोळे टाकायचे. आणि पर्सनली याला शिजायला पण खूप वेळ लागतो, म्हणजे पंधरा ते वीस मिनटं याला कमी गॅसच्या कमी फ्लेमवर शिजू द्यायचे, नाहीतर ते मधून कच्चे राहून जातात. तर बघा इथं पाणीला छान उकळी आलेली आहे आणि जेवढे पण मी शेंगोळे बनवलेले होते ते मी आता टाकत आहे. आणि कसं आहे टाकताना एक सोबत टाकायचं, नाहीतर तुम्ही मागं पुढं टाकले तर पुढचे शिजून जातील आणि मागचे कच्चे राहतील, म्हणून असं करायचं नाही. टाकायच्या वेळेस एक सोबत टाकायचं, जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत टाकायचं नाही, मस्त उकळू द्यायचं. तर आता मी इथं शेंगोळे सगळे टाकून दिलेले आहे ताटातले आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे मी. फायनली शेंगोळे झालेले आहेत आणि वरून गार्निशसाठी मी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि तुम्हाला सांगू का पंधरा ते वीस मिनटं कंप्लीट लागतात याला, कमी फ्लेमवर होऊ द्या आणि झाकण झाका, ज्याच्याने ते मधून व्यवस्थित शिजतील. तर इथं कोथिंबीर टाकलेली आहे. कोणी कोणी ना ड्राय पण करतं, पण आमच्या घरी ना यांना ड्राय आवडत नाही. तुम्हाला जर ड्राय शेंगोळे आवडत असेल तर तुम्ही पाणी आटवू शकता याच्यातलं, पण यांना थोडंसं पाणी असलं की आवडतं. तर बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि गरमागरम शेंगोळे खायची मज्जाच वेगळी आहे मित्रांनो. आणि कोणाकोणाला खरंच शेंगोळे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा, आणि कोणाच्या घरी अजूनसुद्धा ही रेसिपी बनते ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर फायनली इथं शेंगोळे रेडी झालेले होते आणि वरून मी मस्त कोथिंबीर टाकलेली आहे. दक्षने आणि त्यांनी पण खूप आवडीने खाल्लेले आहेत, कारण की मी आज जिमला गेले नव्हते, माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती म्हणून. तर चला फायनली शेंगोळे रेडी झालेले आहेत आणि तुम्ही पण या गरमागरम शेंगोळे खायला.
रात्री मी लाईव्हमध्ये खूप जणांना सांगितलं की मी शेंगोळे बनवलेले आहेत म्हणून. आणि अशाच काही पारंपरिक ज्या रेसिपी आहेत तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी आवडतात जे जुन्या आहेत, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा ब्लॉग मी तोच अपलोड करेल. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय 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 मित्रांनो.